Matoshree मसाल्यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण हिरव्या मिरचीचे लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. लोणचं बनवण्यासाठी सर्वात पहिले मी इथे दीडशे ग्रॅम तेल गरम करत ठेवलेलं आहे. हे दीडशे ग्रॅम तेलाचं प्रमाण पावशेर हिरवी मिरचीसाठी आहे. तेल आपल्याला गरम करून गार करून मगच लोणचामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे मी सर्वात पहिले तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण पावशेर हिरवी मिरची घ्यायची आहे. हिरवी मिरची घेऊन स्वच्छ धुवून टाकायची. ती देठ न काढता धुवायची, नाही तर त्याच्यात पाणी जाण्याची शक्यता असते. आपल्याला मिरची अजिबात ओली नको आहे, नाही तर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. म्हणून मग मी ती रात्रीच धुवून ठेवली होती आणि पंख्याखाली वाळवून घेतलेली आहे. इथे आपल्याला मोहरी लागणार आहे वीस ग्रॅम, पाच ग्रॅम जिरं लागणार आहे, वीस ग्रॅम बडीशोप, पन्नास ग्रॅम मीठ, पन्नास ग्रॅम मोहरी, अर्धा चम्मच मेथी दाणा, अर्धा चम्मच हिंग आणि एक चम्मच हळद लागणार आहे. आता तेल तापलं की आपण बघून घेऊ. हिंग टाकून बघते मी. हिंग असा वर आला की समजायचं आपलं तेल तापलेलं आहे. मी गॅस बंद करून देते. आता सर्वात प्रथम आपण मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. मिरच्या कोणी कोणी उभ्या पण कापून मधलं मिरचींचं पोट फाडून त्या तसं पण करतात, किंवा आपण छोटे तुकडे करू शकतो किंवा अर्ध्या अर्ध्या पण टाकायच्या. मिरच्या कट करताना अशा तिरप्या कट करायच्या, म्हणजे त्यामध्ये छान मसाला जातो आपला लोणचाचा. आपण मिरचींचे असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहेत आणि अशा तिरप्या कट करायच्या मिरच्या. आपल्या मिरच्या आता कट झाल्या. अशा पद्धतीने मिरच्या सर्व कट करून घ्यायच्या आणि आपल्याला दोन लिंब पण लागणार आहेत. लिंब घेताना एकदम स्वच्छ आणि छान लिंब घ्यायची, अजिबात डागाळलेले लिंब घ्यायचे नाही, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. आपण आता कढई ठेवून घ्यायची, त्यामध्ये बडीशोप टाकून घेऊ, मोहरी, जिरं आणि मेथी. पदार्थ पण जास्त भाजायचे नाही आहे, फक्त नॉर्मली गरम करून घ्यायचे. मेथी टाकताना आपल्याला अर्धा चम्मच मेथी टाकायची आहे. जर मेथीचं प्रमाण जास्त झालं तर आपल्या लोणचं हे कडू लागू शकतं, त्यामुळे मेथी अर्धा चमचालाही थोडीशी कमी घेतली तरी चालेल. आपले पदार्थ गरम झाले, आता आपण काढून घेऊ. गॅस मी बंद करून देते आणि ही मोहरीची डाळ आहे ना ती आपण फक्त गरम करून घ्यायची. हे पदार्थ आता आपण थंड होऊ देऊ. थंड झाले की आपण ते बारीक दळून काढायचे मिक्सरमधून. डाळ पण आता आपली गरम झालेली, अजून आपला आपली कढई पण गरम आहे, तर आपण ही डाळ काढून घेऊ आणि मीठ पण गरम करून घेऊ.
मीठ आणि डाळ आपल्याला फक्त गरम करून घ्यायची, म्हणजे त्याच्यातला ओलावा निघून जातो आणि आपलं लोणचं खराब होत नाही. आपले पदार्थ आता गार झाले, मी मिक्सरमध्ये दळून घेते. पण आपल्याला मिक्सरचं भांडंसुद्धा आपलं ओलं नाही पाहिजे, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. म्हणून भांडं पण एकदम कोरडं करून घ्यायचं आणि मगच त्याच्यात दळायचं. अशा पद्धतीने आपण बारीक मसाला दळून घ्यायचा आहे. मी मोहरीची डाळ पण अशी थोडी बारीक करून घेतली आहे, खूप जास्त बारीक नाही करायची आणि तुम्ही नाही केली तरी चालेल. मध्ये अर्धा चम्मच हिंग घेतला होता तो टाकून घेऊ. हळद एक चम्मच घेतलेली आहे आणि आपले हे दोन लिंब आहे ना ते कापून त्यांचा रस काढून तो रस पण त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. लिंबाचा रस टाकून घेऊ आता आपण. आता आपण मीठ पण टाकून घेऊ. आता हे मिश्रण कालवून घेऊ आणि त्यामध्ये मिरच्या पण टाकून घेऊ. आता आपण मिरच्या पण मसाल्यामध्ये टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ मिरच्या मसाला आणि मग बरणीत भरू आणि वरतून तेल टाकून घेऊ. मी इथे काचेची बरणी घेतलेली, ती स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतलेली. काचेची बरणी आपण पूर्ण कोरडी करून मगच त्याच्यात लोणचं भरायचं आहे. आता आपण त्यामध्ये लोणचं भरून देऊ. लोणचं आता आपलं बरणीत भरलं गेलेलं आहे. मी इथे तेल गरम करून गार करून घेतलेलं आहे. आता आपण हे तेल बरणीत टाकून घेऊ. आता आपण तेल टाकून घेतले, पण तेल हे मसाल्याने पूर्ण शोषून घेतले. तेल मिठाचं पण पाणी सुटेल तर ते उद्या सं उद्यापर्यंत आपलं तेल वर येईल आणि चार दिवस आपण हे लोणचं मुरू द्यायचं, मग खायला घ्यायचं. फक्त रोज आपण हे चाळून द्यायचं चार दिवस. अशा नवनवीन रेसिपी बघण्यासाठी मातोश्री चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.